नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी ओमराज रंधे, आपणा सर्वांना तर माहीतच आहे, ज्याला माहिती नसेल ते जाणून घ्या. नमस्कार, मी ओमराज रंधे, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा टॉपिक खूप छान आहे. तत्पूर्वी सगळ्यांना एक विनंती करतो, आपण सर्वे सर्वजण व्हिडिओ तर पाहतात पण व्हिडिओला लाईक करत नाही, तर तेवढं लाईक करून घ्या जेणेकरून चॅनलची रीच वाढेल. चला सांगतो तुम्हाला, शेळ्यांची हगवण थांबत नसेल किंवा शेळीला हगवण लागलेली असेल, संडास लागलेली असेल, लहान पिल्लाला, दोन दिवसाच्या पिल्लाला, चार दिवसाच्या पिल्लाला, पंधरा दिवसाच्या, महिन्याच्या, सहा महिन्याच्या शेळीला, गाभण शेळीला, बोकडाला, सर्व काही निदान मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला, व्हिडिओ कसल्याही प्रकारचा व्हिडिओ स्किप न करता तुम्ही बघायचा आहे. होंडा हे होंडा, चल चल चल. तर मित्रांनो, तुम्हाला ही महत्त्वाची माहिती देत असताना एक गोष्ट सांगू इच्छितो. आपल्या घरी काय असतं माहिती आहे का, छोटे छोटे पिल्लं झालेले असतात. मग काय तर ते छोटे पिल्लं अशी चिकट संडास करत असतात किंवा काळी संडास करत असतात. तर ती का करत असतात, एक तर थोडंफार दूध जादा झाल्यामुळे ती संडास करत असतात. तर त्याला एवढं घाबरायचं काम नाही आहे मित्रांनो. जर दोन चार दिवसाचं पिल्लू असेल ना, फक्त पिंकू ग्राईप वॉटर द्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल या बाजूला, तर पिंकू ग्राईप वॉटरने तुमच्या पिल्लाची काहीही पोटामधला प्रॉब्लेम असेल तर क्लिअर होत जातो. सकाळ संध्याकाळ दोन दोन तीन तीन एम एल तीन चार दिवसाच्या पिल्लाला ग्राईप वॉटर खूप होतं. त्याच्यानंतर मित्रांनो, जर पिल्लू डायरेक्ट अशी कच्च्या दुधावानी संडास करत असेल, म्हणजे डायरेक्ट दूधच बाहेर फेकत असेल, तर त्यालाही फक्त पिंकू ग्राईप वॉटरना सुद्धा क्लिअर होतं. आणि जर तुम्हाला वाटत असेल नाही होणार, तर ॲरेस्ट्रोझाईन पाचक टॉनिक पाजायचं आहे दोन एम एल. पण शक्यतो पिंकू ग्राईप वॉटरने क्लिअर होतं, तर तुम्ही एवढं टेन्शन घ्यायचं नाही. हे झालं आपल्या छोट्या पिल्लाचं. नंतर पंधरा दिवसाच्या पिल्लाला हिरवी संडास लागत असते, तर त्या पिल्लासाठी काय करायचं, शक्यतो लागत नाही जर तुम्ही सकाळ संध्याकाळ पिंकू ग्राईप वॉटर पाजत असाल, पण जर माती वगैरे खाल्ली असेल, काही झालं असेल तर तर काय करायचं, तर मित्रांनो त्याला एक अर्धी नॉरफ्लॉक्स टी झेड नावाची गोळी द्यायची आहे. जर हे बघा, जर पिंकू ग्राईप वॉटर देत असाल तर शक्यतो होत नाही, पण जर तुम्ही काहीच दिले नसेल, एक महिन्याचं पंधरा दिवसाचं पिल्लू असेल, तर एक अर्धी नॉरफ्लॉक्स टी झेड नावाची गोळी द्यायची आहे. तुम्हाला दिसत असेल बाजूला कशा पिवळ्या रंगाची छोटीशी माणसाची गोळी असते, पण पिल्लांसाठी खूप म्हणजे खूप भारी असते. त्याच्यानंतर मित्रांनो, दोन तीन महिन्याचं पिल्लू आहे, चार महिन्याचं पिल्लू आहे, आणि एखाद एक अर्धा दिवस जर समजा त्याला संडास लागलेली असेल, अशी पा कायम स्वरूपाची नाही आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, एक समजा अर्धी अर्धी एक गोळी नॉरफ्लॉक्स टी झेडची तुम्हाला द्यायची असेल. पण जर तुमची पिल्लं पंधरा दिवसापासून लगातार बोळकांडी करत असेल आणि त्यांना फरकच पडत नसेल, तुम्ही सगळे उपाय करून झालेले आहेत, तर त्यांना काय द्यायचं आहे मित्रांनो, तर त्यांना द्यायचं आहे तुम्ही ग्रिप्टॉलियन. तुम्हाला बाजूला दिसत असेल कुत्र्याचं चिन्ह असतं त्या बाजूला कुत्र्याचं चिन्ह असतं त्या याच्यावर बाटलीवर एक साठ एम एल का शंभर एम एलची बॉटल असते. तर तीन तीन एम एल पिल्लांना पाजायचं आहे. शंभर टक्के पिल्लांच्या हगवणीला फरक पडतो आणि ज्याच्या हगवणीला फरक पडला त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर मित्रांनो अशी असते, आता या शिळीवणी जर मोठी शिळी असली आणि हिला हगवण लागली, समजा शिळी गाभण नाही आहे, तर तिला कोणती गोळी द्यायची? तर तिला सल्फा नावाची गोळी द्यायची मित्रांनो, अर्धी गोळी द्यायची. सल्फा डायमाडाईम एस डी एम नावाची एक गोळी भेटत असते, किंवा मग तुम्ही बायो बूस्ट नावाची गोळीसुद्धा यूज करू शकता. कशा कलर कशा प्रकारच्या असतात तर हे बघा, या प्रकारच्या असतात त्या सल्फा किंवा मग बायोबूस्ट नावाच्या गोळ्या, तर त्या तुम्ही यूज करू शकता. बूस्टअप नाही बरं का, बायोबूस्ट. बायोबूस्ट गोळी ही संडाससाठी यूज केल्या जाते, कारण त्याच्यात सल्फा डाय डायझामाइन कंटेंट असतात. तर तुम्ही सल्फा डायमाडाईन किंवा बायोबूस्ट नावाची गोळी तुम्ही शेळ्यांच्या हगवणीसाठी यूज करू शकता. जर तुमची बकरी गाभण असेल तर गाभण बकरीला काय करायचं आहे, आणि तर गाभण बकरीला सिफ्लॉक्स टी झेड किंवा नॉरफ्लॉक्स टी झेडची एक गोळी द्यायची आहे मित्रांनो. सौती गोळी तुम्हाला बाजूला दिसत असेल. आता मित्रांनो सर्वप्रथम आज महाशिवरात्री आहे, तर तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा महाशिवरात्रीच्या. राधे. तुम्हाला सर्वांना आणखीन एक गोष्ट सांगू इच्छितो. लहान पिल्लांना काय होतं, पंधरा दिवस झाले, वीस दिवस झाले बुळकंडी लागत असते. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम ज्या पिल्लांना तुम्ही जो चारा देताय ना, तो गरम असो, थंड असो, भूस असो, कुटार असो, काहीही असो, तर तुम्हाला तो चारा पहिले बंद करायचा आहे. जर पंधरा ते वीस दिवस झाले लगातार बुळकांडी होत आहे आणि पिल्लं समजा मरत आहे बुळकांडीनं, तर तुम्हाला काय करायचं आहे, पहिले तो चारा बंद करायचा आहे आणि नवीन चारा द्यायचा आहे. दुसरा चारा बदलल्यानंतर पन्नास टक्के पिल्लांना तर फरक पडून जातो. हे तुम्हाला माहिती नसेल कदाचित, एक सांगून देतो. चारा बदलल्यानंतर मित्रांनो तुम्ही शक्यतो लहान पिल्लांना नॉरफ्लॉक्सचीच गोळी यूज करायची, सल्फाची गोळी द्यायची काही एवढं काही आवश्यकता नसते. पण ते झाल्यानंतर, हे सगळं काही झाल्यानंतर मित्रांनो शंभर टक्के पिल्लांना फरक पडत असतो. चारा बदलल्यानंतर तुम्ही ग्रिप्टॉल एन नावाचं औषध तुमच्या फार्मवर ठेवायचंच आहे. जर दहा पंधरा शेळ्या असले, त्यांचे पिल्लं असले, तर ग्रिप्टॉल एन तुमच्या फार्मवर असलंच पाहिजे, अशी असं माझं मत आहे. त्याच्यानंतर मित्रांनो हे झाले गोळ्या वगैरे. तुम्ही पावडरमध्ये नेबलम पावडर पण यूज करू शकता. आणि पिल्लं जर जास्तच समजा जर अशक्त होत असेल तर त्यांना दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये ग्लुकोजचं पावडर ग्लुकोज पावडर किंवा ग्लुकोजचं पाणी देणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांना थोडीफार शक्ती येईल. त्याच्यानंतर गाभण शेळीला सल्फा गोळी चालते मित्रांनो, काही हरकत नसते. पण समजा थोड्या आपण दुसऱ्या बी यूज केल्या तर काही हरकत नाही. किंवा मग ॲमॉक्झोफिनची गोळीसुद्धा गाभण शेळीला चालत असते. नेबलम पावडर लहान पिल्लांना यूज करू शकता. बरेचसे लोक ओ टू यूज करते, पण ओ टूचा एवढा फरक पडत नाही. Bye bye.
तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला ही माहिती थोडीशीही महत्त्वाची वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, एक कमेंट लिहून पाठवा खाली आणि आणखी कोणत्याही प्रॉब्लेमवर व्हिडिओ बनवायचा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. छोट्या पिल्लांसाठी पिंकू ग्रायपोटर एक महिना लगातार द्यायचा आहे. नॉरफ्लॉक्स टी झेडची गोळी गाभण बकरीसाठी यूज करायची आहे, पिल्लांसाठी यूज करायची आहे. आणि जर मोठी शेळी असेल तर सल्फा नावाची अर्धी गोळी यूज करायची आहे सकाळ संध्याकाळ, एका दिवसात फरक पडून जातो. बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ही आहे आपली होंडा पिल्या.